PEN उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. आरटीओ अधिकारी महेश देवकाते यांना सहकाऱ्यांचा भावनिक निरोप. पेण आरटीओ येथील सेवापूर्ती सोहळ्यास मान्यवरांची उपस्थिती. पेणचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते यांचा सेवापूर्ती सोहळा शुक्रवारी 31 ऑक्टोबर रोजी जिते येथील आरटीओ कार्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला राजकीय, शासकीय, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांसह अनेक हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवकाते यांना भावनिक शुभेच्छा दिल्या. मनमिळाऊ, साधे राहणीमान आणि सर्वांना आपलेसे करणारा स्वभाव यामुळे महेश देवकाते हे केवळ अधिकारी न राहता सर्व कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शक आणि कुटुंबातील व्यक्ती बनले. कार्यालयात आलेल्या प्रत्येकाच्या समस्येकडे त्यांनी सहानुभूतीने पाहत तातडीने निवारण करण्याची भूमिका घेतली. त्यामुळे सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगीचे वातावरण भावनिक झाले होते. या सोहळ्याप्रसंगी अंधेरी येथील प्रादेशिक परिवहन अधिकारी अनिल पाटील, सहाय्यक परिवहन अधिकारी शशिकांत तिरसे व सचिन विधाते, सेवानिवृत्त अधिकारी राजेश सरक, पेण तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, दादर सागरी पोलीस निरीक्षक ब्राह्मणे, तसेच उद्योजक राजू पिचिका, यश देवकाते, माधव सूर्यवंशी आदींसह सर्व मोटार वाहन निरीक्षक, सर्व सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, सर्व कर्मचारी वृंद आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण माझ्या पद्धतीने मी सगळ्यांच्या गळी मला जे काय अपेक्षित होतं ते उतरवलं आणि मला असं वाटतं की कार्यालयाला थोडीफार शिस्त लागलेली आहे आणि हे करण्यामध्ये माझे अधिकारी असतील, म्हणजे सूर्यवंशी साहेब आहेत, सर्व मोटरवाहन निरीक्षक आहेत, सहाय्यक मोटरवाहन निरीक्षक आहेत, कर्मचारी जे आहेत त्या सगळ्यांची मला एवढी सगळी साथ लाभली आणि त्यामुळंच मी या सगळ्या गोष्टी करू शकलो. माझ्या जागी येणाऱ्या जे नवीन अधिकारी असतील त्यांनाही आपण मला जसं सहकार्य केलं तसंच सहकार्य करावं. आणि या ह्याच्यात मी सर्व अधिकाऱ्यांना आणि सर्व प्रतिनिधींना सुद्धा सांगतो की बाबा, कामाच्या वेळेला काही मी एक माझ्याकडून कुठलं काय चुकीचं बोललं गेलं असेल किंवा काही मी रागवलं असेल तर माझा राग कधी मनात राहत नाही. तरी आपण त्यावेळेला सुद्धा सांभाळून घेतलंय, पण इथनं पुढं तो राग मनातनं काढून टाका.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.